हा, मी म्हणते की आता समजून घ्या, जरी आपल्या मनात काही पुण्यकर्माची भावना नाहीये आणि तरी आपण दान केलेलं आहे, पण त्या दानाचा उपयोग वेगळ्या दृष्टीने जर झालेला आहे, म्हणजे जसं पापच्या दृष्टीने किंवा जसं आपण बोललो गेलो की एखाद्या भिकाऱ्याला जर आपण आपल्या मनात काही नाही की ठीक आहे त्याला देऊया, त्याला मदत करूया, याच्या मागे उद्दिष्ट काहीच नाही की आपल्याला चांगलं फळ मिळावं किंवा असं समजून जर केलं असेल आणि त्या भिकाऱ्याने ते मिळालेलं दान, म्हणजे भिकारीच नाही नुसतं कोणतंही दान, ते जर धर्मात नसलेल्या गोष्टीला वापरलं तर that will be treated as akarma only, right, for the person who is devoting? काय ते जस्ट थोडंसं कळू द्या ना.
नाही नाही, तसं नाही आहे ते. तर 17व्या अध्यायामध्ये 20, 21 आणि 22 हे श्लोक आहेत. तर मी आता त्या ह्याला जात नाहीये मी, पण तुम्हाला कधी वेळ मिळाला तर वाचा. तर तिथे जे दान जे केलं जातं ना, त्या दान सात्विक मनुष्य, राजसिक मनुष्य आणि तामसी मनुष्य कशा प्रकारे दान करतो ते लिहिलेलं आहे.
ओके.
तर सात्विक मनुष्य असतो तो जेव्हा दान करतो त्यावेळी तो कोणाला दान करतोय, कोणत्या वेळी दान करतोय, कोणत्या स्थानी दान करतोय आणि कोणत्या कारणाकरता दान करतोय ह्याची माहिती ठेवतो. आणि ते जर का चांगल्या कारणाकरता वापरलं जाणार असेल तरच तो दान करतो ते. ओके. आणि फळाची अपेक्षा न ठेवता दान करतो. ठीक आहे. राजसी मनुष्य जो असतो तो फळाची अपेक्षा ठेवून दान करतो तो. आणि तामसी मनुष्य जो असतो तो फळाची तर अपेक्षा तर असतेच, पण त्याला आपण का दान करतोय, ते कशाकरता वापरलं ह्याचं काही संबंध नसतो. तो चुकीच्या कारणाकरता, चुकीच्या माणसाला, चुकीच्या वेळी, चुकीच्या पर्पज करता तो दान करत राहतो. आणि काय होतंय आत्ता ज्या ज्या स्टेजला आपण आहोत, आपण इतके अगदी खूप चांगले असे सत्वगुणी नाही झालेलो आहोत आपण. त्यामुळे आपल्यामध्ये रजस राजस रजोगुण आणि to a certain extent maybe तमोगुण दोन्ही असतील आपल्यामध्ये. तर अशा स्टेजमध्ये आपल्याकडनं 100% परफेक्ट, ओके, निष्काम मेंटॅलिटीचं दान होण्याची संभावना खूप कमी आहे.
गंमत कशी झाली आहे की आपल्याला सोसायटीनी, आई वडिलांनी, नातेवाईकांनी, मित्रांनी, कॉलेजेसनी आणि प्रोफेसर्सनी वगैरे हे शिकवलंय की दान करणं चांगलं आहे म्हणून. नक्कीच दान करणं चांगलं आहे, पण दान करताना मेंटॅलिटी सेल्फिश नसावी हे त्यांनी शिकवलं नाहीये. आणि ज्याच्यामुळे काय होतंय की दान करताना आपण हाच उद्दिष्ट असतो की दान करणं चांगलं, कारण चांगलं केल्यावरती चांगलं फळ मिळतं. आणि ह्या मेंटॅलिटीच्या अनुसरण आपली नवीन मेंटॅलिटी बनलेली आहे की charity is good. Charity is good for the other person, but charity तुमच्याकरता not necessarily प्रत्येक चॅरिटी चांगली असेल म्हणून. ठीक आहे, त्यामुळे चॅरिटी करताना पण आपल्याला व्यवस्थित आपण समज असली पाहिजे आपल्याला. म्हणून आपल्यासारख्या व्यक्तींना हे समजणं खूप डिफिकल्ट आहे की समोरची व्यक्तीचं इंटेन्शन काय आहे. कोणी मे बी रस्त्यावरती चालताना एखादा भिकारी येईल आणि चार पैसे मागेल, तुम्ही थोडंच त्याचं पूर्ण एका डिटेक्टिव्ह प्रमाणे फाइंड आउट करणार की तू कुठला आहेस रे, तू काय करतोय, कसा वागतोय, तू ह्याच्याकरता कसला वापर करणार. आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी तुम्हाला दिली आणि खोटी दिली तर तुम्ही नंतर काय करणार? त्यामुळे ह्या सगळ्या फंदामध्ये न पडता बेस्ट म्हणजे मंदिरामध्ये दान करणं. आता गंमत अशी आहे की मंदिराचा पैसा सुद्धा आता चुकीच्या कारणांकरता काही काही ठिकाणी वापरला जातो. मी त्या आता डिटेलमध्ये सांगत नाही, पण तुम्हाला समजलं असेलच मी कशाबद्दल बोलतोय. त्यामुळे आम्ही काय करतो, आम्ही इकडे तिकडे जास्ती काही डोनेशन देत नाही बसत. आम्ही फक्त इस्कॉन मंदिरामध्ये डोनेशन देतो, कारण तिकडे आम्हाला 100% कॉन्फिडन्स आहे की त्याचा वापर फक्त चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि आम्ही आमच्या गुरुच्या हातात पैसे देतो. गुरुच्या हातात पैसे दिले की त्याचा आम्हाला 100% आम्हाला माहिती आहे की ते परफेक्टली कृष्णाच्या सेवेकरता वापरले जातील. बस. त्यामुळे तू कृष्णाच्या हातात ते गेल्यावरती मग कृष्णाने कसेही त्याला जे पाहिजे ते वापरावे, मग तो त्याचा संबंध आहे, तो पूर्णपणे त्याचा प्रश्न आहे. पण टू अझ्युम की मी माझी मेंटॅलिटी चांगली आहे, मला काही नको ह्या दानातनं, त्यामुळे मला पुण्य लाभणार नाही कारण मला पुण्य नकोय, हे अझ्युम करणं चुकीचं आहे. कारण आपली जी घडण जी आहे ना मेंटॅलिटीची, ती घडण, ती फाउंडेशन जी आहे ना त्या मेंटॅलिटीची, ती फाउंडेशनच do good so you get back good. चांगलं केलं तर चांगलं फळ मिळतं, ह्या बेसिसवरती ती मेंटॅलिटीची घडण झालेली आहे. त्यामुळे तुम्ही असं अझ्युम करूच नाही शकत की तुमचं ओरिजिनल इंटेन्शन अकर्म करणं आहे म्हणून. तुमचं ओरिजिनल इंटेन्शन हे चांगलं केल्यावरती चांगलं मिळतं हाच इंटेन्शन आहे. त्यामुळे bhagavad_gita संपूर्ण व्यवस्थित शिकणं, इव्हन टेक्निकली शिकणं आणि स्वतःची मेंटॅलिटी इम्प्रूव्ह करणं आणि मग दान करणं is better than म्हणजे आत्ता ह्या स्टेजमध्ये दान करण्यापेक्षा.